भावनेचा मोठा दागिना. रेखा आज जवळपास एक महिन्याने ऑफिसला जायला निघाली. गेल्याच महिन्यात रमेशचे अचानक निधन झाले. त्यांचा उन्हापुरा 2 वर्षाचा संसार. घरी सासू सासरे, एक आत्ते सासूबाई, धाकटा दीर एवढी माणसं. घरातलं वातावरण एकदम कडक, पारंपरिक. गडद रंगाची साडी नेसू नको, टिकली लावू नको, सगळ्यांसमोर येऊ नको. या सगळ्या विचाराने रेखा भंडावून गेली. तसे आई बाबा न्यायला आले होते, पण घरातल्यांनी सांगितले आम्ही नीट सांभाळू. रेखा ऑफिसला निघाली तशी रखमा, घरची मोलकरीण, तिला बाहेर भेटली. तिने झटकन रेखाला बाजूला घेतले आणि एक काळ्या मण्यातलं एक बारीक वाटी असलेलं मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातलं आणि एक बारीकशी टिकली कपाळावर टेकवली. म्हणाली, बयो जमाना लय वाईट. घरातल्याचं लक्ष तुझ्या पैशावर, पण तुझी भावना कुणीच वळखायला नाहीत. रेखाने रखमाला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, भावनेचा मोठा दागिना तू दिलास. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.